सोडून जाण्याच्या प्रयत्नात असल्याचे सध्या शंका जी आहे ते मुंडे कुटुंबियांनी व्यक्त केली.
Gotya Gitte.
काय आहे, बीडला मी मागे म्हटलं होतं की तिथं मिलिटरी शासन लावा, कारण ते मुख्यमंत्र्याची ताकद नाही आणि हे सगळे म्हणजे सरकार शासन आम्ही पाहितो प्रशासन तिथं वागते आणि हे जे आहे ना गुंड हे मर्द झालेले आहेत. नाही तेव्हा आम्हाला त्या 1-2 महिन्याचा SPचा चार्ज कसे तालावर आणतो बघा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सोडून जाण्याच्या प्रयत्नात असल्याचे सध्या शंका जी आहे ते मुंडे कुटुंबियांनी व्यक्त केली.
Gotya Gitte.
काय आहे, बीडला मी मागे म्हटलं होतं की तिथं मिलिटरी शासन लावा, कारण ते मुख्यमंत्र्याची ताकद नाही आणि हे सगळे म्हणजे सरकार शासन आम्ही पाहितो प्रशासन तिथं वागते आणि हे जे आहे ना गुंड हे मर्द झालेले आहेत. नाही तेव्हा आम्हाला त्या 1-2 महिन्याचा SPचा चार्ज कसे तालावर आणतो बघा.